आणि ह्या निवडणुकीमध्ये गेल्या वर्षी झालेला पराभव कशा तऱ्हेनं आपण भरून काढता येईल आणि आदरणीय अजितदादांचे हात बळकट करता येईल, आदरणीय मुश्रीफ साहेबांचे हात बळकट करता येईल जिल्ह्यामध्ये.
श्रीमंताला आवडणारे, मध्यमवर्गीयांना परवडणारे, डायरेक्ट होलसेल रेटमध्ये ट्रेंडिंग आणि प्रीमियम कलेक्शन मिळवण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे बाराई कलेक्शन दुंडगे.
आगामी जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीची महाराष्ट्रभर जोरदार तयारी सुरू आहे. हर एक पक्ष आपली ताकद आजमावण्याचा प्रयत्न करत आहे. इकडे कोण महायुती अथवा महाविकास आघाडी म्हणून लढवण्याचा प्रयत्न करत नाही, तर स्वतंत्र अथवा सोयीस्कर युती बनवण्याचा प्रयत्न करत आहेत. गडहिंग्लज तालुक्यातील हलकर्णी जिल्हा परिषद मतदारसंघात देखील माजी आमदार राजेश पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी स्वतः एक मेळावा आयोजित केला होता व त्यात या आगामी निवडणुकीबाबत चर्चा करण्यात आली. आजच्या या मेळाव्याचा आढावा घेतला ते अभिजित मांगले यांनी.
नाही, कारण आमदार आजपर्यंत जे उद्घाटन यावर्षी चालू आहेत साहेब, आमदाराचे उद्घाटन आम्हाला कुठे दिसत नाही. तुमचेच उद्घाटन रोज एक तरी उद्घाटनाचा पेपरला किंवा व्हॉट्सॲपला मी बघतोय. तसं माजी आमदार म्हणायला आम्हाला म्हणजे तोंड उठत नाही आहे. ते इथं उपस्थित असलेले आमचे तुमचे सर्वांचे कार्यसम्राट आमदार राजेश पाटील साहेब, छान असताना आपण सर्वांनी माझं नाव घेतला, पण माझी इच्छा काय आहे मी तुम्हालाही सुरुवातीला बोलून दाखवलेलं आहे. या गणेश जयंतीच्या वेळेला मी आमदार साहेबांनी माझी इच्छा ही व्यक्त करून दाखवली. माझं कारण काय हेही मी सांगितलेलं आहे. तुमच्या सर्वांच्या भावनेशी मी समरस आहे, पण माझी ही आजची परिस्थिती नाही. त्यामुळं आपण सर्वांनी समजून घ्यावं आणि आमदार साहेबांनी जे जे उमेदवार देतील त्यांना निवडून आणण्याचं मी नक्की, आम्ही सगळेजण नक्कीच प्रयत्न करू. साहेब, या पाठीमागे जेवढं मी काम करतो त्याहीपेक्षा जास्त मी काम करेन अशी आपल्याला ग्वाही देतो आणि थांबतो.
नमस्कार, सध्या आपण आहोत हलकर्णी येथे. हलकर्णी जिल्हा परिषद मतदारसंघात नुकतीच अजित पवार राष्ट्रवादी गटाची पक्षाची एक मेळावा पार पडलेला आहे. याच अनुषंगाने आपल्यासोबत आमदार राजेश पाटील आहेत. पाटील साहेब, काय सांगाल आजच्या मेळाव्याबाबत?
आज कार्यकर्त्यांनी स्वतःहून या विभागाच्या उमेदवारीच्या संदर्भात बैठक बोलवली होती आणि आम्हाला निमंत्रित केलं होतं. कार्यकर्त्यांच्यामध्ये अपार उत्साह आणि पक्षाच्या दृष्टिकोनातून निष्ठा यामध्ये दिसून येते आणि ह्या निवडणुकीमध्ये गेल्या वर्षी झालेला पराभव कशा तऱ्हेनं आपण भरून काढता येईल आणि आदरणीय अजितदादांचे हात बळकट करता येईल, आदरणीय मुश्रीफ साहेबांचे हात बळकट करता येईल जिल्ह्यामध्ये, अशा तऱ्हेचं मानस ठेवून आज हा मेळावा बोलवला होता आणि चांगल्या उमेदवारांचे सुद्धा इथं नावं त्यांनी आज घोषित केलेली आहेत. जरूर याचा पक्ष संघटना आणि पक्षाचे नेतृत्व त्या गोष्टीचा विचार करेल आणि ह्या मतदारसंघामध्ये योग्य उमेदवार देण्याचं काम करेल.
पाटील साहेब, डॉक्टर नंदाताई बाभूळकर व आपली जिल्हा परिषद आगामी जिल्हा परिषद निवडणुकी दरम्यान ती होणार आहे, काय काय सांगाल याच्याबाबत?
आम्ही ज्या नेतृत्वाच्या हाताखाली तयार झालेलो आहोत ते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, आदरणीय अजितदादा असतील, स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर असतील, स्वर्गीय नरसिंहराव गुरुनाथ पाटील असतील, हे सर्व पुरोगामी विचाराचे पाईक होते आणि शाहू फुले आंबेडकरांच्या विचारसरणीबरोबर त्यांनी आपलं राजकीय जीवन व्यतीत केलं होतं. तर अशा आदरणीय नंदाताई बाभुळकरांच्या गटाबरोबर किंवा पक्षाबरोबर जरा काय आपल्या लोकांची इथं सांगड होत असेल तर चांगल्या तऱ्हेनं आपल्याला ती ताकद इथं उपलब्ध होणार आहे आणि ह्या गडहिंग्लज आणि चंदगड विभागामध्ये आपल्याला ह्या निवडणुकीला ताकदीनं समोर जाता येईल आणि यश संपादन करता येईल. आणि ह्यामध्ये आदरणीय जिल्ह्याचे नेते नामदार हसन मुश्रीफ साहेब हे त्यामध्ये प्रयत्नात आहेत आणि त्यांचंसुद्धा पाठबळ आम्हाला नक्की लाभेल ही अपेक्षा ह्या निमित्तानं व्यक्त करतो.
नेमकी किती जागा व कोणत्या जागांवरील चर्चा झालेली आहे?
अजून प्राथमिक चर्चा चालू आहे. किती जागा आणि कुठल्या जागेचा आम्ही विचार असा कुठं केलेला नाही आहे, पण कार्यकर्त्यांना न्याय देण्याची भूमिका घेऊन नक्की त्या पण आणि आम्हीसुद्धा त्यामध्ये योग्य तडजोड घडेल आणि चांगल्या तऱ्हेचं जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे उमेदवार हे यशस्वी होतील अशा तऱ्हेची आम्ही तडजोड करू आणि कुठं एक कोणाला तरी एक पाऊल पुढे किंवा एक पाऊल मागे यावं लागेल तर त्या दृष्टिकोनातून समंजसपणानं विचार करून आम्ही ही तडजोड करू.
धन्यवाद.
घेऊन येतोय नवनवीन व्हिडिओज. तोपर्यंत तुम्ही लगेच व्हिजिट करा पाराई कलेक्शनला, मेन रोड, दुंडगे. संपर्क क्रमांक 9421112165 किंवा 9860406232.